shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 ऑक्टोबर वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती 7 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबरला सोमवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. प्रत्येक पौर्णिमेचा एक प्रभाव वेगळा असतो. कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण या कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणून हा लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा 16 कलांनी परिपूर्ण असतो आणि तो पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि या दिवशी चंद्र त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो. म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये दूध ठेवले जाते आणि ते ग्रहण केले जाते, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. जो व्यक्ती तिची सेवा करतो, उपासना करतो, त्या व्यक्तीला माता लक्ष्मी सुख, समृद्धी, ऐश्वर प्रदान करत असते. आणि ज्या घरामध्ये लक्ष्मीची सेवा केली जात नाही, रात्री घरामध्ये अंधार असतो, तर अशा घरामध्ये माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी वास करत असते आणि म्हणून त्या घरामध्ये वर्षभर आर्थिक पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून बरेच जण या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करून लक्ष्मीच्या सेवा उपासना ज्या आहेत तर त्या करत असतात. तसेच या दिवशी रात्री चंद्रदेवाची सुद्धा पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचं आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्याला उद्या कोजागिरी पौर्णिमेला घरात या एका ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्याने घरातील भांडणे, शत्रुत्रास, आजारपण, वास्तुदोष, पितृदोष, वाईट नजर ही निघून जाईल. घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असे हे स्वस्तिक कुठे काढायचं आहेत, या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीचा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, परंतु प्रत्येक घरामध्ये आज मी तुम्हाला जे स्वस्तिक सांगणार आहे तर ते प्रत्येकाने काढायचं आहे. बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र, इंद्र, कुबेर आणि माता लक्ष्मी यांचे पूजन केले जाते. आणि जर आपण या दिवशी या एका ठिकाणी हे स्वस्तिक काढले तर आपल्याला संपूर्ण कोजागिरी पौर्णिमेचं फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. कारण या स्वस्तिकमध्ये इंद्र, लक्ष्मी, विष्णू, कुबेर अशा अनेक देवतांचा वास असतो आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमेला हे एक स्वस्तिक काढायला विशेष महत्त्व आहे. ज्या घरात उद्या कोजागिरी पौर्णिमेला हे स्वस्तिक काढले जाईल त्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होऊन अखंड स्वरूपात वास करेल. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस अतिशय महत्त्वाचा असून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता तर त्या उपायांचा आपल्याला दुप्पटपटीने फळ प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. स्वस्तिक हे एक अतिशय शुभ आणि पवित्र चिन्ह आहे आणि ज्याचा अर्थ कल्याण असा होतो. आणि आपल्याला देखील आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं कल्याण होण्यासाठीच हे स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. तुम्ही बघितलं असेल, कोणतेही शुभ कार्य असेल तर तिथे स्वस्तिक हे काढलेच जाते. स्वस्तिकची पूजा करूनच कोणतंही शुभ कार्य किंवा पूजा जी आहे तर ती सुरू केली जाते. इतकं महत्त्व या स्वस्तिकला दिले जाते. स्वस्तिक हे शांती, समृद्धी आणि मांगल्य यांचे प्रतीक मानले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्य, इंद्र, लक्ष्मी, विष्णू आणि इतर अनेक देवतांचे स्थान या स्वस्तिकमध्ये आहे असे म्हटले जाते. आणि म्हणून शुभ कार्यापूर्वी तसेच आपल्या घरात समृद्धी येण्यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे काढले जाते. स्वस्तिक हे ब्रह्मज्ञानाच्या गूढ रहस्यांचे प्रतीक मानले जाते आणि या चिन्हामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातील अलक्ष्मी, नकारात्मक ऊर्जा ही घरातून बाहेर जाते. घरात शांती आणि समृद्धी येण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे.
ज्या ठिकाणी आपण हे स्वस्तिक काढतो तर तिथे 100 पटीने सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते आणि आपल्या घराचं संरक्षण होत असते आणि म्हणून आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या कोजागिरी पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद किंवा पंचगव्य टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये दिवा, अगरबत्ती, धूप लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पौर्णिमा ही दुपारी 12:30 वाजता सुरू होणार आहे, तर 12:30 वाजल्यानंतर तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे, कारण पौर्णिमेच्या काळामध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये चमचाभर कुंकू टाकायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका किंवा पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे. आणि या गंधाने तुम्हाला पहिलं स्वस्तिक हे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. मुख्य प्रवेशद्वार, मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते आणि या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि लक्ष्मी ही या दिवशी प्रत्येकाच्या घरी जात असते. जिथे तिला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा केल्या असतात तर तिथेच ती वास करत असते. म्हणून एक स्वस्तिक हे मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. स्वस्तिक काढताना उलटं काढायचं नाहीत, व्यवस्थित तुम्हाला स्वस्तिक कसं काढतात ते बघून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल तर याच पद्धतीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक मुख्य प्रवेशद्वारावरती काढल्यानंतर ना स्वस्तिकला कडाच्या ज्या 2 लाईन असतात तर त्या सुद्धा द्यायच्या असतात, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. आणि यानंतर त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला ओम सुद्धा काढायचा आहे आणि हा ओम सुद्धा तुम्हाला कुंकवानेच काढायचा आहे. ओम कसा काढायचा हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर या पद्धतीचा ओम तुम्हाला काढायचा आहे. आणि यानंतर त्या स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे आणि थोड्याशा अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि ह्या अक्षदा तुम्हाला त्या स्वस्तिकवरती चिकटवायच्या आहेत आणि धूप, दीप, अगरबत्ती जी आहे तर ती ववाळून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने पहिले स्वस्तिक हे तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचे आहेत. यानंतर दुसरे स्वस्तिक हे आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. बऱ्याच वेळा आपण स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असताना आपलं मन जे आहे तर ते संपूर्ण गावभर फिरून येत असतं. म्हणजेच आपण स्वयंपाक करत असताना अनेक विचार करत असतो, सासरचे, माहेरचे किंवा आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहे किंवा आपल्याला काय करायचं आहे असे अनेक विचार आपण स्वयंपाक करत असताना करत असतो. अगदी माझ्यासुद्धा मनामध्ये अनेक विचार येत असतात.
आणि जेव्हा आपण स्वयंपाक करतो आणि असे विचार आपल्या मनामध्ये येतात तेव्हा ते विचार, ती नकारात्मकता त्या अन्नामध्ये सुद्धा उतरत असते आणि ते अन्न आपलं संपूर्ण कुटुंब खात असते आणि आपण सुद्धा खात असतो. अशा वेळी जी नकारात्मकता जी आहे तर ती आपल्यामध्ये उतरत असते. आणि म्हणून जर तुम्ही असं स्वस्तिक तुमच्या स्वयंपाकघरामध्ये काढले तर कोणतीही नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती अन्नामधून उतरत नाही किंवा खाल्लेल्या अन्नातून कोणतेही दोष किंवा बाधा जी आहे तर ती होत नाही. म्हणून प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे, त्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता ज्या आहेत तर त्यासुद्धा चिटकवायच्या आहेत. यानंतर पुढचं स्वस्तिक हे आपल्या पैशांच्या तिजोरीपाशी काढायचं आहे. बघा, पैशांना सुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं आणि जिथे स्वस्तिक आहे तिथे लक्ष्मी आकर्षित होते, म्हणून पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. एक स्वस्तिक हे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये काढायचं आहे. देवघराचं जी मागची बाजू असते तर मागच्या साईडला तुम्हाला कुंकवाने हे स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. आणि एक स्वस्तिक हे तुम्हाला तुमच्या मुलांच्या रूममध्ये काढायचं आहे. जिथे तुमची मुलं अभ्यास करतात किंवा जिथे जास्त वेळ बसतात तर मुलांच्या समोर ते स्वस्तिक असेल अशा पद्धतीने तिथे सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. आणि प्रत्येक स्वस्तिकला तुम्हाला हळदी कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे. जर तुम्ही उद्या कोजागिरी पौर्णिमेला असे स्वस्तिक तुमच्या घरामध्ये काढले तर संपूर्ण कोजागिरी पौर्णिमेचं शुभफळ तुम्हाला प्राप्त होईल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. आणि हे स्वस्तिक काढल्याने घरातील होणारी रोजची भांडणे, होणारा शत्रूचा त्रास, बऱ्याच वेळा काय असतं बघा, आपल्या घराच्याच आजूबाजूला जळो प्रवृत्तीची लोकं राहतात, समोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते, आपल्याबद्दल ते नेहमी वाईट विचार करत असतात आणि अशा लोकांची सुद्धा नजर जी आहे तर ती आपल्याला लागत असते. आणि म्हणून हे स्वस्तिक जे आहे तर ते जर तुम्ही काढले तर तुमचा एखादा शत्रू त्रास असेल तर तो सुद्धा दूर होईल. घरात सततचा आजारपण असेल, वास्तुदोष असेल किंवा वाईट नजर तुमच्या घराला, कुटुंबाला लागलेली असेल तर ती सुद्धा निघून जाईल. म्हणून प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. जरी घरातील स्त्रियांना मासिक धर्म असेल तर पुरुषांनी हे स्वस्तिक काढले तरी सुद्धा चालेल. तसेच हे स्वस्तिक काढल्याने आपल्या घराकडे लक्ष्मीसुद्धा आकर्षित होते आणि घरातील दरिद्रता ही निघून जाते. त्याचबरोबर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजता, सोमवारी रात्री 12 वाजता तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती एक दिवा नक्की लावायचा आहे. तुपाचा दिवा असेल तर अतिशय उत्तम, तूप नसेल तर तेलाचा दिवा तुम्ही लावला तरीही चालेल, परंतु मुख्य प्रवेशद्वारावरती ठीक रात्री 12 वाजता तुम्ही नक्की दिवा लावा. हा दिवा लावल्याने तुम्हाला याची खूप चांगले सकारात्मक परिणाम जे आहेत तर ते तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला दिसून येतील. कारण या दिवशी रात्री 12 वाजता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करण्यासाठी येत असते आणि जेव्हा तुम्ही हा दिवा लावता तेव्हा ती तुमच्या घराकडे आकर्षित होत असते. म्हणून तिला प्रसन्न करण्यासाठी, तिचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा हा नक्की लावायचा आहे.
तसेच या दिवशी रात्री 12 वाजता तुम्हाला चंद्र, इंद्र, लक्ष्मी आणि कुबेर यांचे पूजनसुद्धा तुम्हाला करायचे आहेत. याचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आणि जर तुम्हाला ही पूजा मांडणी करून ही पूजा करणं शक्य नसेल एवढे रात्री 12 वाजता, तर तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकतात, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकतात, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकतात, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्ही पठण जे आहे तर ते करू शकता. जी काही छोटी मोठी सेवा होईल ती आपल्याला आवर्जून या कोजागिरी पौर्णिमेला करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत तरी आपल्या घरामध्ये अंधार ठेवू नका. प्रत्येक कोपऱ्यामध्ये लाईट तुम्हाला लावायची आहेत, कारण जिथे अंधार तिथे अलक्ष्मी येत असते आणि जिथे लख प्रकाश तिथे लक्ष्मी येत असते. आणि म्हणून रात्री किमान 12 वाजेपर्यंत तरी आपल्या घरामध्ये कुठेही अंधार तुम्ही ठेवू नका. देवघरामध्ये सुद्धा संपूर्ण रात्रभर दिवा जळत राहील याची काळजी घ्या. म्हणून भरपूर असं तेल दिव्यामध्ये घाला. ज्या प्रकारे आपण नवरात्रीचे 9 दिवस अखंड दिवा लावतो ना, तसंच तुम्ही उद्या कोजागिरी पौर्णिमेला संपूर्ण रात्रभर अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करा. या गोष्टी अगदी छोट्या आहेत परंतु खूप प्रभावी आहेत. आता मी म्हणणार नाही की तुम्ही हा दिवा लावला आणि लगेच तुमच्याकडे लाख रुपये आले, परंतु जेव्हा आपण विशेष स्थितीवरती ह्या सेवा करत असतो ना, तेव्हा वाईट वेळेमध्ये, वाईट काळामध्ये आपल्याला बाहेर निघण्याचा योग्य मार्ग जो आहे तर तो मिळत असतो. आपल्यावर कितीही मोठी संकटं आली तर त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्ग आपल्याला मिळत असतो. म्हणून ह्या सेवा ज्या आहेत तर त्या विशेष स्थितीवरती करायच्या असतात, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणून हे उपाय जे आहेत तर ते तुम्ही नक्की उद्या कोजागिरी पौर्णिमेला करा. तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती म्हणजे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन प्रत्येकाने करायचं आहे. तुमचं स्वतःचं घर असेल, भाड्याचं असेल तरीही तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते नक्की करायचं आहे, कारण लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे खूप शुभ मानलं जातं. म्हणून प्रत्येकाने उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे नक्की करा. तसेच या दिवशी शक्य झाले तर तुम्ही व्रतसुद्धा करायचं आहे, कारण या दिवशी व्रताला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी स्त्रियांनी व्रत केले तर तिच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे हे दूर होत असतात. पुराणिक कथेमध्ये सुद्धा याचा उल्लेख जो आहे तर तो केला गेला आहे. म्हणून तुम्ही नक्की स्त्रियांनो उद्या व्रत जे आहे तर ते करायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.